मुंबई गोवा महामार्गावर ओझरखोल येथे संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास एसटी बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस अडतीस आणि मिनी बस एम एच शून्य आठ ए पी पंचेचाळीस सत्तावीस यांच्यात भीषण अपघात झाला. या धडकेत मिनी बसचा चालक गंभीर जखमी झाला असून अनेक प्रवासी जखमी झालेत. रत्नागिरीहून चिपळूणकडे जाणारी एसटी बस आणि चिपळूणहून रत्नागिरीकडे येणारी मिनी बस यांच्यात ही समोरासमोर धडक झाली. हा अपघात संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडला. अपघात इतका भीषण होता की मिनी बसचा पुढील भाग अक्षरशः चिरडला गेला. चालक जवळपास अर्धा तास गाडीत अडकला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्कालीन सेवांनी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर क्रेनच्या साहाय्यानं चालकाला बाहेर काढण्यात यश आलं. त्यानंतर तत्काळ रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. रामचंद्र फेपडे वय वर्ष साठ, रघुनाथ दत्तात्रय पाठक, राजू चोचे वय साठ, संगमेश्वर अशी जखमींची नावं आहेत. एसटी बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून त्यांना तातडीनं वैद्यकीय मदत देण्यात आली. या अपघातामुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं पोलिसांनी मिनी बसमधील अडकलेल्या चालकाला क्रेनच्या साहाय्यानं बाहेर काढलं. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी वाहतूक पोलीस तपास करत आहेत. या भागात वारंवार होणारे अपघात पाहता प्रवाशांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, संगमेश्वर.